नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांना या वर्षी म्हणजेच 2024 मध्ये आगामी होणाऱ्या TET म्हणजेच महाराष्ट्र राज्याची शिक्षक पात्रता कसोटी या परीक्षेबद्दल अपडेट देण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. या व्हिडिओमध्ये आपल्या शेळके मास्टरमाइंड अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये तुम्ही कोर्स कसा जॉईन करायचा याचीही माहिती अगदी शॉर्ट मध्ये देत आहे. पहा, एकदा काळजीपूर्वक व्हिडिओ पहा. आपण जर आपल्या महाराष्ट्र राज्याच्या परीक्षा परिषदेचं वेळापत्रक पाहिलं तर त्या वेळापत्रकामध्ये इथं तुम्हाला TET exam पण वेळापत्रक दिसेल आणि टेट म्हणजे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी याही परीक्षेचं. याचाच अर्थ की महाराष्ट्र राज्य सरकारच्या नियोजनाप्रमाणे या दोनही परीक्षा 2024 मध्ये होण्याचे संकेत आहेत. त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला TET तर फिक्स झालेलीच, शिक्षक पात्रता कसोटी महाराष्ट्राची फिक्स झालेलीच. आणि ही शिक्षक पात्रता कसोटी कधी होणार आहे? राज्यात एप्रिल किंवा मे मध्ये होणार TET परीक्षेचे आयोजन. म्हणजेच एप्रिल मध्ये, एप्रिलच्या एंडिंगला किंवा मे मध्ये या परीक्षा होणार आहेत. म्हणजे तुमच्याकडं 2 महिने अभ्यासासाठी तयारीसाठी कालावधी आहे. आणि विशेष म्हणजे ही परीक्षा ऑफलाईन होणार आहे. ऑफलाईनचा पॅटर्न म्हणजे ज्यांना ऑनलाईनचा प्रॉब्लेम येत होता, ऑनलाईनचं टेक्नॉलॉजीची अडचण येत होती, तर त्या टेक्नॉलॉजीची आता तुम्हाला अडचण या ऑफलाईन मुळे भासणार नाही. हा एक प्लस पॉइंट आहे. चला, आणि मग याची डिटेल सर्व माहिती आलेली आहे. याची डिटेल घोषणा परीक्षा परिषदेने केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही कामाला लागायचं, अभ्यासाला लागायचं. पहा, दुसऱ्या पेपरला ही बातमी आलेली होती, यंदा TET परीक्षा ऑफलाईनच आणि अखेर संभ्रम दूर, एप्रिल मे महिन्यात नियोजन होईल. आता हे TET paper कुणाचे शिक्षण झालेलं बरेच दिवस झालेत, बरेच वर्ष झालेत आणि त्याच्यामुळं कुणी कोणता पेपर द्यायचा एक मिनिटामध्ये क्लिअर सांगतो. ज्याचं फक्त डीएड झालंय म्हणजेच DLED किंवा DTEd, त्यानं म्हणजे ग्रॅज्युएशन नाही काय नाही, फक्त DTEd, त्यानं पेपर एक द्यायचा आणि पहिली ते पाचवी पर्यंत शिक्षक होण्यासाठी पात्र व्हायचं. मग अभियोग्यता परीक्षा आणि त्या परीक्षेच्या मेरिटवर सिलेक्शन. याच्यानंतर ज्याचं डीएड किंवा DLED किंवा DTEd झालंय आणि ग्रॅज्युएशन पण झालंय त्याला पेपर एक तर देताच येतो, त्याचबरोबर पेपर 2 पण देता येतो. मग त्याचं सायन्सने ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्यानं पेपर 2 जो आहे तो पेपर 2 गणित विज्ञानचा द्यायचा. त्याचं कॉमर्स आणि आर्ट्सने झालेलं असेल तर सामाजिक शास्त्र पेपर 2 द्यायचं. म्हणजे पेपर 1 सगळ्यांना कॉमन आहे, पेपर 2 मध्ये फरक आहे.
याच्यानंतर पहा, फक्त बीएड झालंय, फक्त बीएड झालंय, डीएड नाही, तर तुम्हाला पेपर 2 देता येतो. मग ग्रॅज्युएशन तुमचं सायन्सने झालेलं असेल तर गणित विज्ञान, आणि ग्रॅज्युएशन तुमचं BA BCom मधून झालेलं असेल तर सामाजिक शास्त्र, असा पेपर 2. आणि हा पेपर 2 देऊन तुम्ही 6 ते 8 साठी जुन्या सिस्टमनुसार शिक्षक होण्यासाठी पात्र ठरता. 9वी, 10वी, 11वी, 12वी साठी डायरेक्ट अभियोग्यतेचं मेरिट धरलं जायचं. मात्र 12 फेब्रुवारी 2024 मध्ये केंद्र सरकारचा निर्णय झाला आणि त्या निर्णयानुसार डायरेक्ट 12वी पर्यंत TET compulsory केली. फक्त आता प्रश्न एवढाच शासनानं स्पष्ट केला नाही की 9वी, 10वी, 11वी, 12वी साठी कोणता पेपर कसा असणार आहे, हे आता जाहिरातीच्या वेळेस आपल्याला स्पष्ट कळून जाईल. मात्र तुम्हाला तयारीला लागणं गरजेचं आहे, तुम्हाला अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. या 2 महिन्यात कसा अभ्यास करायचा, कोणत्या विषयाचा किती वेळ द्यायचा, कोणते पुस्तक रेफर करायचे, याचा एक छोटासा व्हिडिओ बनवून मी तुमच्या माहितीसाठी नक्कीच अपलोड करतोय. पण त्या अगोदर मला सगळ्यात जास्त टेन्शन, मला सगळ्यात जास्त वेळ द्यावा लागतोय की आता ऍडमिशन प्रोसेस थोडीशी बदललेली असल्या कारणामुळे अनेकांना कन्फ्युजन होते आणि मग इतके कॉल्स येत आहेत, इतके मेसेज येत आहेत की सगळ्यांना रिप्लाय करणं मला शक्य होईना. कारण महाराष्ट्रभरातून गेल्या 17 वर्षात शिक्षक भरतीमध्ये विश्वासाचं प्रथम क्रमांकाचं व्यासपीठ या महाराष्ट्राचं आपलं SHELKE MASTER MIND ACADEMY आहे. आणि म्हणून ही बदललेली प्रोसेस तुम्हाला 1 मिनिटामध्ये सांगतो की कोर्स कसा जॉईन करायचा. याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही प्ले स्टोअरला जायचं. प्ले स्टोअरला गेल्यानंतर आपलं SHELKE MASTER MIND ACADEMY नावाचं ऍप्लिकेशन आहे, तिथं टाईप करायचं SHELKE MASTER MIND ACADEMY. अशा प्रकारचा लोगो असणारं आपलं ऍप्लिकेशन आहे, ते डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्यानंतर तिथं पहा खाली कोर्सेस नावाचा ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. सर्व कोर्स दिसतील, त्यापैकी तुम्हाला पाहिजे त्या कोर्समध्ये जायचं. नाहीच लक्षात आला तो कोर्स तर कोर्सेसवर क्लिक केल्यानंतर वर सर्च फॉर कोर्सेस नावाचा ऑप्शन असतो, त्यावर क्लिक करून तुम्ही तिथं टाईप करा TET paper 1. नुसतं TET टाकलं तर TET paper 1 आणि पेपर 2 चे 2 प्रकार तुम्हाला तिथे दिसतील. कुणाला टेटचा, कुणाला पोलीस भरती, ज्याला कुठला जो कोर्स जॉईन करायचा आहे तो तिथे तुम्हाला दिसणार आहे. मग त्या कोर्समध्ये जायचं, अपेक्षित जो कोर्स तुम्हाला जॉईन करायचा आहे त्या कोर्सवर क्लिक करायचं, त्याचा बॅनर तुम्हाला दिसतो त्या बॅनरवर क्लिक करायचं. त्या कोर्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला I am interested नावाचा उजव्या बाजूला खाली ऑप्शन दिसेल. पहिलं बाय नाव दिसायचं, आता I am interested. तर I am interested वर क्लिक केलं की तुम्हाला तुमच्या टेक्स्ट मेसेजमध्ये टेक्स्ट मेसेज मध्ये एक मेसेज आलेला असतो, त्या मेसेज मध्ये जायचं, त्याच्यावर क्लिक करायचं, त्या लिंकवर क्लिक करायचं आणि त्या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला फोन पे, गुगल पे म्हणजे जुनं बाय नाववर क्लिक केल्यानंतर जे ऑप्शन ओपन होत होते ते ऑप्शन ओपन होतील आणि मग जे तुमच्याकडे पेमेंटची व्यवस्था असेल त्यानं तुम्हाला तिथं पेमेंट करता येईल. पेमेंट झालंय की तुम्ही मला माझ्या या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. अगदी तुम्हाला त्या पेमेंटच्या रिसीट येत असते, PDF येत असते, त्याची स्क्रीनशॉट किंवा ते PDF मला पाठवले किंवा व्हॉट्सअपला सरळ सांगितलं की हा कोर्स घेतलाय तर तो कोर्स कसा पाहायचा याचा मेसेज मी तुम्हाला पाठवील, लाईव्ह लेक्चर कसं जॉईन करायचं याचा मेसेज मी तुम्हाला पाठवीन, त्याचबरोबर PDF note कशा डाउनलोड करायच्या, झेरॉक्स कशा काढायच्या हे तुम्हाला मी सांगेन. याचबरोबर एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पाठवीन, त्या लिंकवरून तो तुमचा परीक्षेचा ग्रुप जॉईन करायचा, जेणेकरून शासनाच्या अपडेट तुम्हाला त्या ग्रुपवर येतात, जेणेकरून तुम्हाला बाकीची सगळी डिटेल माहिती तिथे येते. दररोजच्या लेक्चर्स, टेस्ट, नोट्स, वेळापत्रक तुम्हाला तिथं त्या ग्रुपवर येऊन जातं. ठीक आहे, तर अशा रीतीनं TET paper 1 असो, पेपर 2 असो, गणित विज्ञान असो, सामाजिक शास्त्र असो, आपल्याकडे सर्व कोर्स सुरू आहेत. संपूर्ण कोर्स रेकॉर्ड स्वरूपात रेडी आहेत. म्हणजे परीक्षा किती काही काही झाली तर पहिल्या लेक्चर पासून शेवटच्या लेक्चर पर्यंत कंप्लीट आहे. त्याचबरोबर दररोज 2 ते 3 लाईव्ह लेक्चर कंटिन्यू सुरू आहेत. त्याचबरोबर दररोज तुम्हाला सोडवण्यासाठी टेस्ट पाठवली जाते, PDF notes आहेत, टॉपिक वाईज टेस्ट आहेत, प्रत्येक विषयाला फोकस आणि प्रत्येक विषयाचा प्रदीर्घ अनुभवी प्राध्यापक मार्गदर्शक तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी. म्हणून TET 100% तुम्ही पासच होणार, पात्रच होणार, त्याच्यामध्ये काय विशेष नाही. एकदाच फॉर्म भरायचा, एकदाच कोर्स जॉईन करायचा आणि TET pass व्हायचं. कोर्सच्या बाहेरचा काहीच नाही वाचलं तरी तुम्ही TET 100% pass होणार आहेत, ही खात्री आम्हाला. 16 ते 17 वर्षाच्या यशाची ही परंपरा आणि त्यामुळे आम्हाला तो विश्वास आहे. चला तर मग TETच्या तयारीला लागा, अभ्यासाला लागा. पुन्हा जेव्हा शिक्षक भरती होईल तेव्हा आपल्याला पश्चाताप व्हायला नको, अरे TET pass असतो तर मला सुद्धा, माझं सुद्धा सिलेक्शन झालं असतं, मी सुद्धा शिक्षिका झाले असते, मी सुद्धा शिक्षक झालो असतो. आणि या ध्येयाच्या प्रवासामध्ये तुमच्या बरोबर वाटाड्या म्हणून, तुमच्या बरोबर दिशादर्शक म्हणून, मार्गदर्शक म्हणून आपण आपली शेळके मास्टरमाइंड अकॅडमीची सगळी टीम तुमच्या सोबत आहे. तुमचं कष्ट, तुमचं सातत्य आणि आमचं मार्गदर्शन, आमचे योग्य वातावरण निर्मिती यांच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला यश मिळणार आहे. चला आजच्या लेक्चरमध्ये या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण थांबूया. तुम्हाला आवश्यक असणारी माहिती देणं हे माझं कर्तव्य मी समजतो, म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवला. धन्यवाद, thank you.